नमस्कार प्रियांका.
नमस्कार.
तुमच्याकडे खूप युनिक असे फॅब्रिकचे टॉयज आहेत जे तुम्ही स्वतः बनवताय गेली अनेक वर्ष. खूप अट्रॅक्टिंग आहेत. तुमच्या बिझनेस बद्दल सांगा ना, आणि मुळात ही कल्पना कशी सुचली, या व्यवसायाकडे कसे वळला?
माझ्या ब्रँडचं नाव आहे little zoo fun with fabric. हे कापडापासून पूर्ण हँडमेड बनवलेली खेळणी आहेत. मुलांना जेव्हा दात येतात तेव्हा त्यांना तोंडात घालायला काहीतरी लागतं, तर त्याच्यासाठी हे स्पेशली बनवली आहेत. एक तर त्यांच्या पकडीला ग्रीपही मिळते आणि ते इझिली तोंडात घालतात आणि ते तोंडात घातल्यानंतर मळले तर आपण धुवून त्यांना परत खेळायला देऊ शकतो. ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण मस्त असतं, कारण ते कलर अट्रॅक्ट झाले पाहिजेत मुलांना. डायनोसॉर आहेत त्याच्यामध्ये, हे स्टँडिंग जिराफ आहेत, एलिफंट्स आहेत. हे आपण एकतर मुलांच्या पाळण्यालाही लावू शकतो, त्यांना खेळायला तर देऊच शकतो, पण आपण हे कारमध्येही लटकवू शकतो किंवा घरामध्ये कुठे डेकोरेशनसाठी हँग करू शकतो. असे हे दोन्ही प्रकारे आपण ह्याचे उपयोग करू शकतो. ह्याच्यामध्ये मोठे पण आहेत, मोठे एलिफंट्स आहेत अशा प्रकारचे असे.
हो, खूपच क्यूट आहे. आणि याच्यामध्ये आतमध्ये जे तुम्ही फिलिंग केलंय ते कशाचं आहे?
हा, हे फिलिंग जे आपण उशांमध्ये वगैरे असतं फायबर, ते आहे. ते खूप लाईट वेट असतं, त्याच्यामुळे ते धुतल्यावरही टॉय जड होत नाही. एक थोडाफार वाळेपर्यंत थोडासा फरक पडतो, पण त्यातला जो सॉफ्टनेस कमी होत नाही किंवा त्याच्यामध्ये गोळे येत नाही.
खूपच क्यूट आहे.
ह्याच्यामध्ये डॉग्स आहेत, किटन आहे,
वाव. आणि अशी प्राइस रेंज कशी आहे प्रियंका?
हे 125 पासून 400 पर्यंत आहे.
ओके.
हा, हे लहान जे आहे ते 125, 150, 200, 250, 400 अशी ह्यांची प्राइस रेंज आहे. खूपच अफोर्डेबल आहे, हँडमेड असूनही अफोर्डेबल आहे मुख्य म्हणजे, कारण हे प्रत्येक गोष्ट म्हणजे ह्याचं जे डिटेलिंग आहे हे मला हाताने करावं लागतं. हे जे वरती मी लावलंय किंवा त्याचे जे डोळे आहेत, हे जिराफचे जे डोळे आहेत, हे मला हाताने करावे लागतात. ह्याला एका टॉयला जवळजवळ पूर्ण बेसिक पासून फिनिशिंग पर्यंत मला 2 ते 2.5 तास जातात.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याची किंमत जी असायला पाहिजे, पण मी आताच भारतीय खिलोना म्हणजे आपल्या भारतीय खेळण्यांना प्रेफरन्स द्यावा लोकांनी असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी त्याची प्राइस रेंज एकदम अफोर्डेबल ठेवली आहे, खूप कमी रेंज ठेवली आहे.
प्लस त्याच्यामध्ये मी कस्टमाइज कुशन्सही बनवते, जे आपण गिफ्टिंग.
वाव,
हा,
खूप सुंदर. आणि यांची किंमत काय असते?
कोणाला ह्याची किंमत 900 पासून असते, 900 किंवा 950 अशी.
Okay okay okay
त्याच्यानंतर हे गिफ्टिंग आयटम्स आहेत, की होल्डर आहेत हे. हे पूर्ण फॅब्रिक पॅचवर्क आहे.
okay.
त्याच्यामध्ये साईज आहे, ही लहान साईज आहे 5 बाय 5 ची, ही साईज आहे 10 बाय 10 आणि ही 12.5 बाय 8 अशा साईजेस आहेत. त्याच्यामध्ये व्हरायटी पण आहेत. टोट बॅग्स आहेत त्या पॅचवर्क मध्ये.
आणि फॅब्रिक बद्दल तुम्ही सांगत होतात की फॅब्रिक हे जसं आपण कापूस उशीमध्ये असतो आणि त्याचा गोळा होतो जर आपण धुतलं वगैरे तर याची काय खासियत आहे?
हा हा नाही, फॅब्रिक मध्ये कसं आहे की हे जे आतमध्ये आपण फायबर भरतो तर ते खूप लाईट वेट आहे.
हा हा, फायबर.
हा, लाईट वेट आहे ते. आपलं कापूस आपण भरला तर त्याचा गोळा होणार धुतल्यावरती, पण हे फायबर इतकं हलकं असतं की ते धुतल्यावरती फार फरक नाही पडत. एक तर वाळेपर्यंत त्याचं थोडंफार वजन असेल, पण एकदा की ते वाळलं ते ते पूर्ववत होतं, म्हणजे त्याच्या साईज मध्ये किंवा त्याच्या आकारामध्ये काही फरक पडत नाही असं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फरची जी आपल्याला खेळणी मिळतात त्याच्यामध्ये तुमचं फर त्या फायबरचं थोडंसं कमी जास्त झालं तरी ते दिसत नाही. पण कपड्यांच्या खेळण्यामध्ये असं असतं ना की तुमचा फायबरचा एका ठिकाणी पोर्शन जास्त झाला तर तिथे तो गोळा दिसून येतो. त्याच्यामुळे हे हाती भरलेलं आहे आणि हे जे हाती भरण्याची जी कला आहे ती खूप परफेक्ट असली पाहिजे.
बरोबर.
जिथे कुठेही तुम्हाला आता इथे गोळे किंवा असं दिसत नाही.
हा,
समजा त्याचा शेप बिघडला, म्हणजे कुठे गोळा जास्त झाला किंवा काही कमी जास्त झालं तर त्याचा शेप पूर्ण बिघडतो आणि त्याचा हे जातो, शो जातो.
बरोबर बरोबर. आणि मुळात प्रियंका, ही अशा प्रकारची खेळणी मी तरी पहिल्यांदाच पाहिली आहे ज्याच्या आतमध्ये फायबरचं फिलिंग आहे. तर ही कल्पना मुळात कशी सुचली की अशा प्रकारच्या व्यवसायाकडे वळावं?
ऍक्च्युली मी आधी जॉब करायचे. जॉब सोडल्यानंतर काय करावं ह्या प्रश्न होता, कारण आपल्याला सवय असते जॉब करायची, दिवसभर बाहेर असायची.
बरोबर. एक सेफ झोन मध्ये असतो आपण.
हो हो हो, सेफ झोन मध्ये. पण आणि प्लस पॉईंट माझा हा होता की मला सुईंग मशीन होती, म्हणजे शिलाई मशीन मला पहिल्यापासून यायची. त्याच्यामुळे मी म्हटलं माझ्याकडे होती मशीन तर मी ट्राय केलं, म्हटलं बघूया काहीतरी ऑनलाईन बरेच आपण बघत असतो. त्यावेळेस असं होतं ना की Fabric toys मिळत नाहीत आपल्याकडे फारसे, तर लोक विचारतात, म्हणजे मोस्टली ऑनलाईन मिळत असतील, पण तेही खूप महाग असतात किंवा ते इझिली अवेलेबल होत नव्हते. आता तरी झाले, त्यावेळेस नव्हते. 7-8 वर्षापूर्वी जेव्हा मी सुरुवात केली तर मी म्हटलं आपण ट्राय करून बघूया. आणि मी जेव्हा ट्राय केलं तेव्हा माझ्या आजूबाजूच्या सर्कलमध्ये किंवा फ्रेंड्समध्ये जेव्हा मी हे पाठवलं, दाखवायला लागले, शेअर करायला लागले, तेव्हा त्याला खूप चांगला रिस्पॉन्स यायला लागला. मग मी आता तो थोडासा एक्सपांड केला.
बरोबर, म्हणजे त्याचं कुठलंही ट्रेनिंग वगैरे घेतलेलं नाहीये, स्वतःच प्रयोग करून त्याच्यातून शिकून इथपर्यंत पोहोचले.
नाही, नाही, ट्रेनिंग नाही घेतलं मी.
खूप छान आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि जाता जाता तुमचा फोन नंबर जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर, आणि कुठे अवेलेबल आहात, म्हणजे Exhibition व्यतिरिक्त कुठे हे प्रोडक्ट्स मिळू शकतील जर कोणाला हवे असतील?
माझा फोन नंबर आहे 9870212151. मला कोणाला हवे असतील प्रोडक्ट्स तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. Instagramवरती मी आहे. त्याच्यानंतर माझं युट्यूब चॅनल आहे little zoo fun with fabric, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता माझे काय काय प्रोडक्ट्स आहेत. आणि सगळ्यात बेस्ट व्हॉट्सअप केला की तुम्हाला मी PDF पाठवेन, मग त्याच्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सगळ्यांनी Swayampurna Aamhi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. Thank you.